बलात्कार आणि हत्येप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला डेरा सच्चा सौदाचा प्रमुख बाबा gurmeet ram rahim याला पुन्हा एकदा फर्लो मिळालाय. 21 दिवसांच्या फर्लोवर ram rahim पुन्हा एकदा तुरुंगाबाहेर पडलाय. पोलीस संरक्षणात बाबा ram rahim याची हरियाणाच्या सुनारिया तुरुंगातून सुटका करण्यात आली आहे. फर्लोचा हा 21 दिवसांचा कालावधी बाबा ram rahim हा उत्तर प्रदेशातल्या बागपत आश्रमात घालवणार आहे. पण 20 वर्षाची शिक्षा भोगणारा ram rahim वारंवार पॅरोल किंवा फर्लोवर बाहेर येत असल्यानं याला मोठ्या प्रमाणात विरोधही होतोय. या विरोधाचं कारण काय आहे? बाबा ram rahim कोणत्या गुन्ह्यासाठी शिक्षा भोगतोय? त्याला मिळणारा पॅरोल आणि फर्लो यात फरक काय असतो? तो कुणाला मिळतो? हे सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat.com. Baba ram rahim हा सध्या 2 अनुयायांवर केलेल्या बलात्कार प्रकरणात दोषी ठरलाय आणि तुरुंगात आहे. तर एका हत्या प्रकरणातही त्याला शिक्षा सुनावण्यात आली आहे. या गुन्ह्यासाठी तो सध्या हरियाणाच्या रोहतक जिल्ह्यातल्या सुनारिया तुरुंगात शिक्षा भोगतोय. ते गुन्हे कोणते आहेत तेही पाहणार आहोत, पण आधी पाहूया हा ram rahim आहे तरी कोण. 15 ऑगस्ट 1967 रोजी बाबा gurmeet ram rahimचा जन्म झाला. राजस्थानच्या श्रीगंगानगर जिल्ह्यातल्या गुरुसर मोदिया इथं एका शीख कुटुंबात बाबा गुरमीतचा जन्म झाला. वयाच्या 7व्या वर्षी 31 मार्च 1974 रोजी तत्कालीन डेरा प्रमुख शाह सतनाम सिंह यांनी गुरमीतचं बाबा ram rahim असं नामकरण केलं. 23 सप्टेंबर 1990 रोजी शाह सतनाम सिंह यांनी देशभरातील अनुयायांचं सत्संग बोलावलं आणि गुरमीत सिंह याला आपला उत्तराधिकारी घोषित केलं आणि बाबा ram rahim हा डेरा सच्चा सौदाचा प्रमुख झाला. डेरा सच्चा सौदा हे पंजाब, हरियाणा या भागातलं मोठं प्रस्थ आहे. शाह मस्ताना यांनी 1948 मध्ये त्याची स्थापना केली. या डेरा सच्चा सौदाचे लाखो अनुयायी पंजाब आणि हरियाणात आहेत. बाबा ram rahim याला 2 मुली आणि 1 मुलगा आहे. त्यांनी 2 मुलींशिवाय हनीप्रीत हिला दत्तक घेतलंय. हा कथित धर्मगुरू अनेकदा वेगवेगळ्या वादावरून कायम चर्चेत राहिलाय. आता पाहूया लाखो भक्तांचा हा कथित गुरु कोणत्या शिक्षेखाली कायद्याच्या कचाट्यात सापडला. 2017 मध्ये पंचकुलाच्या विशेष सीबीआय न्यायालयानं बाबा ram rahim याला बलात्कार प्रकरणात दोषी ठरवत 10 वर्षांची शिक्षा सुनावली. हे प्रकरण तब्बल 10 वर्ष जुनं होतं. 1999 मध्ये एका महिला भाविकावर बलात्कार केल्याच्या आरोपात बाबा राम रहीमला न्यायालयानं दोषी ठरवलं. 2 महिला अनुयायांच्या लैंगिक शोषणाच्या आरोपानंतर सीबीआयनं एप्रिल 2002 मध्ये या स्वयंघोषित धर्मगुरू विरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता. विशेष बाब म्हणजे तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना एका डेरा साध्वीकडून तिच्यावर बलात्कार होत असल्याचं निनावी पत्रही आलं होतं. पुढे 2020 मध्ये बाबा ram rahim याला न्यायालयानं सेवादार रणजित सिंह याच्या हत्येप्रकरणीही दोषी ठरवलं. त्याला न्यायालयानं आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली. तसंच 31 लाख रुपयांचा दंडही ठोठावला. सेवादार असलेल्या रणजित सिंहची 10 जुलै 2022 साली हत्या करण्यात आली. याचा तपास सीबीआयनं केला. 2003 मध्ये या प्रकरणात FIR दाखल करण्यात आली. तब्बल 19 वर्षांनी या खटल्याचा निकाल लागला. पण ही शिक्षा भोगत असतानाच बाबा राम रहीमला सतत पॅरोल आणि फर्लो दिला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का फर्लो आणि पॅरोल म्हणजे काय आणि यात नेमका फरक काय असतो?
पॅरोल हा एक फ्रेंच शब्द आहे, ज्याचा अर्थ असा होतो की मी माझा शब्द देतो. पॅरोल हा कैद्यांना समाजात परत येण्यासाठी आणि कुटुंब, मित्रपरिवारासोबत राहण्यासाठी दिलेला विशेष अधिकार आहे. त्याचा अवधी 1 महिन्याचा असतो. पॅरोल हा आवश्यक कारणांसाठीच मंजूर केला जातो. पॅरोल हा त्या कैद्यांना दिला जातो ज्यांनी त्यांच्या शिक्षेचा एक भाग पूर्ण केलाय. तर जे कैदी दीर्घकाळ कारावासात राहणार आहेत त्यांना फर्लो दिला जातो, म्हणजे या काळात त्यांची शिक्षा त्या काळापुरती माफ केली जाते. कैद्यांना फर्लोवर सोडण्याचा अधिकार हा कायदेशीर आहे आणि कायद्यानं परवानगी दिली तर तो नाकारला जाऊ शकत नाही. पण जो गुन्हेगार बाहेर पडला तर समाजासाठी घातक आहे असं वाटलं तर पॅरोल किंवा फर्लोचा अधिकार नाकारला जाऊ शकतो. आजन्म कारावासाची शिक्षा भोगणाऱ्या बाबा राम रहीमला कधी कधी अशी सुट्टी मिळाली आहे ते जाणून घेऊयात. बाबा राम रहीमला कधी कधी पॅरोल मिळालाय ते जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शिक्षा सुनावल्यानंतर बाबा राम रहीमला पहिल्यांदा पॅरोल मिळाला तो 24 ऑक्टोबर 2020 साली. रुग्णालयात असलेल्या आईला भेटण्यासाठी बाबाला हा एक दिवसाचा पॅरोल पहिल्यांदा मंजूर करण्यात आला. त्यानंतर 21 मे 2021 साली पुन्हा एकदा आईला भेटण्यासाठी बाबाला 12 तासांचा पॅरोल देण्यात आला. 7 फेब्रुवारी 2022 रोजी कुटुंबाला भेटण्यासाठी 21 दिवसांचा फर्लो देण्यात आला. नंतर अवघ्या काहीच महिन्यात जूनमध्ये बाबा राम रहीमला 30 दिवसांचा पॅरोल मिळाला. यावेळी या बाबाला उत्तर प्रदेशमधल्या बागपत आश्रमात पाठवण्यात आलं होतं. हा पॅरोल संपवून बाबा परतला आणि पुन्हा 14 ऑक्टोबर 2022 रोजी त्याला पुन्हा 40 दिवसांचा पॅरोल देण्यात आला. या काळातही बाबा बागपत आश्रमात राहिला आणि विशेष म्हणजे या काळात त्यानं एक म्युझिक व्हिडिओही बनवला. त्यानंतर जेलमध्ये परतलेल्या बाबाला 21 जानेवारी 2023 मध्ये 40 दिवसांचा पॅरोल मिळाला. पॅरोल मिळण्याची ही 6वी वेळ होती. यावेळी पॅरोलचं कारण होतं शाह सतनाम सिंह यांच्या जयंती कार्यक्रमात सहभागी होणं. त्यानंतर 20 जुलै 2023 साली पुन्हा बाबाला पॅरोल मंजूर करण्यात आला. बाबा राम रहीम सातव्यांदा 30 दिवसांच्या पॅरोलवर तुरुंगाबाहेर पडला. 21 नोव्हेंबर 2023 रोजी हा बाबा पुन्हा एकदा 21 दिवसांची फर्लो घेत बागपत आश्रमात पोहोचला. त्यानंतर पुन्हा 9 जानेवारी 2024 रोजी बाबा राम रहीमला 50 दिवसांचा म्हणजे जवळपास 2 महिन्यांचा पॅरोल मंजूर करण्यात आला. मार्चमध्ये परतलेल्या बाबाला 12 ऑगस्ट 2024 रोजी पुन्हा एकदा पॅरोल मंजूर करण्यात आलाय. पण बाबा राम रहीमला वारंवार पॅरोल देण्यावरून विरोध होतोय. पंजाब आणि हरियाणा कोर्टात विरोध करणारी एक याचिकाही दाखल करण्यात आली. शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक समिती म्हणजेच SGPC यांनी ही याचिका दाखल केली होती. या याचिकेत या बाबाला पॅरोल किंवा फर्लो दिल्यानं सार्वजनिक नुकसानीची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. न्यायालयानं ही याचिका फेटाळल्यानं बाबा राम रहीम पुन्हा एकदा तुरुंगाबाहेर आलाय. सततच्या या पॅरोलच्या सुट्टीवरून तुरुंग प्रशासन आणि राज्य सरकारवर मोठी टीका होतीये. अशा प्रकारे एखाद्या कैद्याला पॅरोल किंवा फर्लो मिळणं हे देशभरातलं एकमेव प्रकरण आहे. गेल्या 4 वर्षात बाबा राम रहीमनं एकूण 254 दिवस तुरुंगाबाहेर काढलेत.
आता या बाबावर इतकी मेहरबानी होण्यामागं हरियाणामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुका हे कारण आहे का, अशी ही चर्चा सुरू झाली आहे. याचं कारण बाबा ज्या डेरा सच्चा सौदाचा प्रमुख आहे त्या डेराचा 27 विधानसभा मतदारसंघांवर प्रभाव आहे. याआधी 2022 मध्ये जेव्हा जेव्हा बाबाला पॅरोल दिला गेला तेव्हा तेव्हा हरियाणामध्ये निवडणुका किंवा पोटनिवडणुका होत्या. त्यामुळे ऑगस्टमध्ये दिलेला हा पॅरोल आणि हरियाणामधल्या निवडणुकांचा आता काही संबंध आहे का हेही पाहावं लागेल, अशी चर्चा आता सुरू आहे. कारण काहीही असलं तरी बलात्कार आणि हत्या प्रकरणातील आरोपीला अशा प्रकारे वारंवार सुट्टी देण्यावरून जोरदार टीका होतीये. बाबा राम रहीमवर नक्की कुणाची कृपा आहे याचा खुलासा होणार का हेही पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.